नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात लोकसभा निवडणुका होणार असून आता यासाठी आघाडीच्या पक्षांसह अपक्ष उमेदवारही अर्ज भरत आहेत. यामध्ये ग्वालियरचे चहाचं दुकान चालवणारे सर्वसामान्य आनंद कुशवाह यांनीही उमेदवारी दाखल केली असून त्यांनी आतापर्यंत 27 वेळा निवडणूक लढवली आहे, पण आजपर्यंत एकही वेळेस निवडणूक जिंकली नाहीये. तर कोण आहेत हे आनंद कुशवाह, पाहूयात. निवडणूक लढवण्याचं अनेकांचं स्वप्न असतं, पण ग्वालियरच्या एक चहा विक्रेत्याला निवडणूक लढवण्याची इतकी आवड आहे की त्यांनी आतापर्यंत तब्बल 27 वेळा निवडणूक लढवली आहे. आतापर्यंत त्यांनी नगरसेवक ते राष्ट्रपती पदापर्यंतची निवडणूक लढवली आहे. इतकंच नाही तर जेव्हा कधी एखाद्या पदासाठी महिलांची जागा असते तेव्हा ते त्या जागेसाठी आपल्या पत्नीलाही सहभागी करून घेतात. आनंद कुशवाह हे 8वी पास असून त्यांची निवडणूक लढवण्याची जिद्द अशी आहे की जिंकणं किंवा हरणं याचा त्यांना फरकच पडत नाही. मात्र त्यांच्या मनात एकच गोष्ट आहे की त्यांना निवडणूक लढवायची आहे. प्रत्येक वेळी निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते वेगवेगळ्या रूपात तिथे पोहोचतात. निवडणुकीच्या प्रचारासाठी ते त्यांच्या सायकलीचा वापर करतात. याशिवाय चहाच्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांनाही ते चहासह हात जोडून विनंती करतात की फक्त त्यांनाच मतदान करावं. मागील 27 वेळा यांनी असे निवडणुकीचे अर्ज भरले, पण अजूनही त्यांना यश आलेलं नाहीये. निवडणूक लढवण्याच्या त्यांच्या या वेगळ्या शैलीमुळे ते अनेकदा लोकांच्या हसण्याचा विषय ठरतात, पण त्यांना याचा काहीही फरक पडत नसल्याचं त्यांनी सांगितलं. अशाच ताज्या आणि नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी 9 एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. 9 एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.